With निशिगंधामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवल्या आहेत पौष्टिक अशा बिटाच्या पुऱ्या, ज्यामध्ये आहे भरपूर सारे हिम हिमोग्लो. तर ह्या पुऱ्या आपण कशा बनवायच्या आणि ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बिटाच्या पुऱ्यांसाठी आपण घेतलं आहे बीट. तर हे बीट मी छोटे दोन आकाराचे घेतलेले आहेत, एक तुम्ही मोठेही घेऊ शकता. अर्धे अर्धा बाउल कोथिंबीर आहे, अर्धा बाउल मेथी धुवून चिरून घेतलेली आहे, एक चमचा मी ठेचा घेतलेला आहे, एक चमचा तीळ आहे, अर्धा चमचा ओवा आहे आणि एक चमचा धनेपूड आहे, अर्धा चमचा जिरेपूड आहे. तर आपण आता हे पीठ मळायला घेऊया. तर बीट टाकून घेऊया, मेथी, कोथिंबीर. तुम्ही मेथीऐवजी पालकची भाजी तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. ठेचा, जिरेपूड, तीळ, ओवा, धने पावडर, हिंग, चवीनुसार हळद, चवीनुसार मीठ. तर एक कप मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. आणि अर्धी अर्ध वाटी जे आहे ते मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार चमचे हरभरा डाळीचं पीठ आहे आणि तेल टाकूया एक दोन चमचे. यामुळे आपल्या ज्या ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत होतात. तर तुम्ही ह्या पुऱ्या नक्की करून पहा, खूप पौष्टिक आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप सारे खनिजे आहेत, विटॅमिन्स आहेत. मुळात ह्याच्यामध्ये जीवनसत्व क भर क जे आहे ते भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही हे बीट लहान मुलांसकट सगळेच घरामध्ये खाऊ शकता. तर आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकूया. आपल्याला घट्ट असं मी पीठ मळून घ्यायचं आहे, हे जास्त पातळ नाही करायचं. तर आपण हे पीठ जे आहे मळून घेतलं हे पहा. तर आपण ह्याला एक दहा मिनिट असंच ठेवून देऊया. तर आता आपण पुरी लाटून घेऊया. तर मी एक मोठी पोळी लाटून घेते अगोदर. तर आपल्याला फार पातळ आणि फार जाडही नाही लाटायचं, मीडियम लाटून घ्यायची ही पुरी. थोडंसं गव्हाचं पीठ पण घ्यायचं आहे लावण्यासाठी.
तर या साईजची लाटून घ्यायची आहे पोळी. तर आता आपण या वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊया. तर आता आपण एक एक पुऱ्या अशा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि स-, सगळ्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊया. तर मी पुऱ्या ज्या आहेत तर तुम्ही पाहू शकता ह्या सर्व लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तर तेल मी हे गरम केलेलं आहे कढईमध्ये. तर स्लो मीडियम फ्लेममध्ये आपल्याला या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तरी पुरी तेल असं नितळत ठेवूया आणि दुसऱ्या पुऱ्या आपण टाकून घेऊया. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. झाले आहेत आपल्या बिटाच्या पुऱ्या पूर्ण करून आणि तळून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपी, तोपर्यंत बाय.